गुंजन चौकामधून जेव्हा अ, शास्त्रीनगर चौकात चाललो होतो तेव्हा एक अ, भरधाव वेगाने गाडी आली आणि ती अ, अ, शास्त्रीनगर चौकामध्ये थांबली आणि तो जो व्यक्ती होता तो अ, अ, पाठीमागचा पुढचा विचार न करता डायरेक्ट रस्त्यावरती अ, चौकामध्येच लघुशंका करत होता. त्यामुळं त्याला जरा हटकायचा प्रयत्न केला आणि काही अ, महिला भगिनी शेजारून जात होत्या, अ, त्यांना पण थोडंसं किळसवाणं वाटत होतं. तर त्यामुळं अ, त्याचा गाडीचा नंबर वगैरे घ्यायला लागलो तर त्यांनी माझ्याबरोबर हुज्जत घालायला सुरुवात केली आणि अ, माझ्या व्हिडिओ काढ, माझा फो फोटो काढ असं मला सांगत होता तो.
बरं. म्हणजे अं, ते माज एक प्रकारे दाखवत होता का तुम्हाला किंवा काय असं दमदाटी काय?
हो हो. अ, दमदाटी केला नाही, फक्त एक अ, व्हिडिओ काढ माझा, माझा फोटो काढ, काय करते का एवढंच म्हणत होता.
आता दिवसभरातून तुम्हाला कु- कुणाचे प्रेशर आले का फोनवर काय?
गाडीमध्ये कोण कोण होतं? थांब जरा थांब. गाडीमध्ये गाडीमध्ये कोण कोण होतं?
अ, नाही नाही कोणाचा प्रेशर नाही.
गाडीमध्ये कोण कोण होतं?
अ, गाडीमध्ये पुढच्या सीटावर एक अ, त्याचा मित्र होता आणि त्याच्या हात हातामध्ये एक अ, याची बिअरची बॉटल होती.
बरं. आणि ती गाडी कुठे गेल्यानंतर मग?
अ, ती पुढं अ, म्हणजे वाघोलीच्या दिशेने गेली गाडी.
मग तुम्हाला काय कुणाचा फोन, कारण तो श्रीमंत बापाचा पोरगा असल्याचं कळतंय, तुमच्यावर दब दबाव वगैरे काय असेल?
हां, नाही नाही फोनवर कोणाचा काय फोन नाही. नाही नाही दबाव वगैरे काही नाही.
कपडे काढून गुप्तांग दाखवायला लागलो.
हो. अ, तो अ, हे स म्हणजे माझ्यावर मला पण अ, सांगत होता की तुम्हाला काय करत ते कारण माझा व्हिडिओ काढा माझे, म्हणजे त्यांनी तो व्हिडिओमध्ये पाहिलं असेल माझा कॅमेरा हलल्यामुळं मी ते थोडंसं जरा अ, म्हणजे आलं नाही, पण ते गुप्त अंग अंग दाखवत होता तो मला.
स- त्या दरम्यान तिथं काय लेडीज वगैरे होत्या का?
ते किती किती
हो, लेडीज होत्या ना. आता सकाळचा टायमिंग आहे तर अ, शाळेमधल्या ज्या मुली, अ, कामाला जाणारे जे लेडीज असतात अ, त्या पण भरपूर होत्या तिथं.
हे किती वाजताचा हा प्रकार आहे?
सा हां, नाही, सात वाजून एकतीस मिनिटांनी हा प्रकार झाला.
त्यावेळी पोलीस होते का चौकामध्ये?
अ, पोलीस चौकात काय दिसत नव्हते नव्हते.
ठीक, नाव सांगा.
तुमचं नाव सांगा.
सुनील शिरसाट.
हा, त्यांचे दोन.